प्लेटमध्ये काय काय आहे सर्वांच्या? ताईनी काय बनवलंय?
खोल्या, सात खोल्या.
वा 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 वा. ह्यांची नखरे लई चालले बाई, थकलोय आम्ही आता. दादा आले तर लय मजा केली, लय मजा, इतकी मजा.
खूप मजा आली पण.
कॅमेरा आता चालू आहे. मेन काम आता लवकरच होणार आहे. मेन काम काय आहे, अजून वेट करा.
आता फोटो झालाय.
फोटोग्राफ फोटो बिटो झालेला नाही अजून. तर सगळे बघा, साडी ओढून बिडून आता जेवून बिवून झाले, त्यामुळे पोट बीट आलं असणार आहे सर्वांचं. लवकर आत श्वास घ्या. तर जेवायचं चाललंय, आम्हाला माहित आहे.
माझ्याकडून कधी पण कोणी उपाशी जाऊ शकत नाही.
नमस्कार सर्वांना. तर बापरे, तर चला, मी कंगी स्टँडवर कंगी लावत आहे. गायू काय ऐक, पिलू काय ऐक ना, पिलू रडायला लागली आता. तर पिलू रडायला लागलेली आहे. ते बघा, मी असं बांगड्याचं मॅच केलेलं आहे. राजश्रीनं बनवलेल्या ना बांगड्या, त्या पण बांगड्यानं मॅच केलेलं आहे बांगडी आणि ह्या हातात पण घातलेलं आहे. तर चला, पिलू कशी करते. तर गायूला घेऊन जायचं ठरवलंय. गायूची कपडे कुठं कुठं गायू घालून फेकते काय माहिती, गायूचे कपडेच घावना मला. तर चप्पल घेते घालून. पिलूला घेतलंय तिथपर्यंत आणि तिथून इकडं मग पिलू येणार आहे माघारी. पिलू बघू आता, रडायला लागले पिलू. मला पण जाऊ वाटेना आता. हळदी कुंकवाचा कार्यक्रम बायका मोजूनच सांगतेत ना, मग काय करायचं सांगा बरं. अशी करते पोरं. भाभी, तर चला, मी काय घेतले. चला. उधर जा.
वो देखो, सामने वाला क्वार्टर दिख रहा है, वो है. मैं जाऊं अभी?
उधर तक चल ना, पता नहीं, हिला मत तू. तर ही कुठं पिलून बघितलंय काय माहित आहे. तर पपचा ब्लाऊज मला कसा वाटतो? हिल रहा है?
नहीं.
<laughs> हां, पपचा ब्लाऊज मला कसा वाटतोय नक्की सांगा. साडीला फॉल नाही, उलटी व्हायला लागली. गायला मला घेऊन जावं लागतंय ना. ये तो क्या कर दिया?
हाँ, जाओ.
कहाँ पे, मुझे बता दे तो. तरी बघा गाईचं. तर चला, आम्ही आलो इथं. पिलू गेली. पिलू इथं पार्कमध्ये बघा अशी खेळायला लागले. हां, 112 बघा ते. अच्छा, तिथं आहे ताईंचं क्वार्टर. आम्हाला कळनाच झालंय काय करायचं आणि काय नाही. हे बघा किशो, इधर आ.
तर असे कपडे घालून जायचं म्हटलं की नको वाटतं कुठं पण, आहे ना? नको म्हणजे नकोच वाटतं. पण चला, सगळी बघते मराठी लुकमध्ये असे सर्वजण बघायला लागले. सगळीच म्हणते की आपलं हे आहे ना, तर ते खूप आवडतं लुक सर्वांना. ठीक आहे, सर्वांना लय आवडतं. गाईला घेऊन कुठं जायचं मग? पिलूला घेतलं का नाही, गाईचं लक्ष ठेवून सगळं बघून घेते. तर बघा, छोटे छोटे खेळायला लागले म्हणून गाईचा जीव तुटतोय. गायो तुम्हाला दाखवते बरं का, तुम्ही बघायचं इथून मी चोरी करते. ठीक आहे, आताच नाही. थांब थांब, कशा उभं राहिलेत कुंभार. कासोटा घातलाय, थांबा, छान दिसते की हो. हा बघा, हे सर्वांचे लुक. अच्छा, तुम्ही इथं येऊन सगळं हे करत होता वय? बघा किती सुंदर. हा, खूप सुंदर. आपल्या छाया ताई, थांबा, आमचं लुक वेगळं आहे, तुमचं काढा. हे बघा बाई, एकशे बडकर एक लागलंय. आ रण रण चाललंय, सगळ्यांची धावपळ चालू आहे.
पडला
हे बघा. ए दोस्त भेटलाय, गाई येत नव्हती माझी. तर चला फटाफट जाऊया. तर चाललोय आम्ही फटाफट, लई म्हणजे हे चालू आहे आमचं. तर बघा छायाताईचा लुक कसा वाटतोय, संगीता ताईंचा आणि परत राणीताई, राणीताई राणीच आहेत. आणि ह्या, काय हो? प्रियंका ताई ह्या आमची. बघा ताई ताई चाललेत. आता एक तास बरोबर फोटो. आता त्यांचाच कॉल असणार आहे बरं का, विद्याताईंचा. ते बघा, ओ नो, एक मिनिट. हा हा.
ते आता कोण आले नसतील ना?
जयाताईचा हळदी कुंकूचं चाललेला आहे.
पापलेट करून सगळं.
गेल्या त्या खाली या.
नाही, ते एक होती त्यांना, एक तर डिलिव्हरी झालेली आहे, ती इथली बाजू मराठी, एक कनिष्ठची मम्मी आली.
आली होती का? सांगितलं होतं का?
अंगोनीच्या बाईला.
अंगोनी म्हणजे काय?
खूप म्हणजे
तशी हाऊस पण आहे ना, हाऊस पण आहे ना.
हौशीची, हौशीची.
मी घेऊन आले पहिल्यांदा, म्हणलं आली की घालायची नाही तर परत तशी साधी घालायची.
मी जर तीच तसली साडी घातली असती ना असली, खूपच मॅचिंग मॅचिंग झाल्या असत्या.
हा हा.
खूप मस्त.
आता 27 ला होईल ती.
ते ना.
तर हाय करा, जयाताईचं चाललेलं आहे वाहन वाटत. हळदी कुंकू आहे. जयाताईंच्या घरात आलं, कॉमेडी मॅन आहे ती, खूप कॉमेडी मॅन.
हो, ए वुमन, वुमन,
उमरच आहे मॅन, सगळं चालतं.
वुमनिया, वुमनिया आहे, वुमनिया.
लावून लावून काय खरं नाही. ताई, हळदी हळदी कुंकू लावलं का नाही, तो चेहऱ्याचं लुकच वेगळा येतो आहे ना आपल्या महाराष्ट्रात.
तुम्हाला द्यायची आहे ना? दोघींच झालं.
तर नाही, हा
अय्यो. <laughs>
अय्यो, अहो, हे काय
लावलं मराठी सॉन्ग.
हा, लावलं का? बघा, तिथं पकडून ठेवलंय आता विद्याताईला.
नाही नाही, त्या
येस पण, येस पण.
म्हणजे तो आवाज कमी करतो.
नाव तर चला आता.
खोल्यात खोल्या, सात खोल्या.
वा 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 वा.
उघडून गेले आत.
हा.
खोल्यात खोल्या, सात खोल्या, उघडून गेले आत. आत होतं ताट, लाडवाना भरलेला ताठोकाठ. ताटाला केली खून, सूर्यकांत रावांचं नाव घेते समर्थांची सून.
वा वा वा, क्लॅपिंग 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 क्लॅपिंग.
ते डोक्यातच होतं की हात काय म्हणजे तिथपर्यंत.
मग त्या दिवशी त्यांचं तुम्ही पकडून ठेवला होता की त्या दिवशी वॉच केलं तुम्हाला.
ए, झालं झालं. महालक्ष्मीच्या देवीला अलंकाराचा साज, महालक्ष्मीच्या देवीला अलंकाराचा साज, सूर्यकांत रावांचं नाव घ्यायला मला कशाची लाज.
वा वा वा, फेमस. सगळ्या पिशव्या पॅकिंग. हे का विद्या, हे छायाताई, छायाताई काय भरायला लागलेत बघा. माझी पण पिशवी जवळ घेतली त्यांनी.
कोणाचा काष्टा ताई.
काढायच्या इथं वाट वाट. तर जेवायचं चाललंय. आम्हाला माहितच नाही की जेवायला पण मिळेल.
आता टाईट होऊन जाईल काष्टा.
बघा, ताईनी पहिलं सांगितलंय कुणाचं पेटीकोट टाईट आहे.
विद्याला माहिती आहे की माझ्या घरी आल्यावर कधीही उपाशी पोट किंवा रिकाम्या पोटाने पोटभर हा.
इकडं इकडं.
माझ्याकडून कधी पण कोणी उपाशी जाऊ शकत नाही.
बरोबर, उद्या कमेंट आहे म्हणायचं.
तर मात्र तिन्ही पण वेळेत
इकडं आमचं हे सगळं हातरून ठेवलेलं आहे ताईनी आणि बसलोय. गायू का गई? गायू कुठे गेली बाळा? किशा, इकडं बघा, इथं. त्यांना येऊ द्या ताईंना. तर बघू शकता ताईने किती बनवलेलं आहे सग. थांबा, ढोकळा बनवलाय.
नाही, नंतर आफ्टर डिलिव्हरी नॉर्मल आहे.
कंट्रोल करायचं हे झालं पाहिजे ना, कंट्रोल करायला झालं पाहिजे.
थायरॉइड आणि शुगर नॉर्मल.
तर हे बघा, ढोकळा आम्ही घेतलेला आहे.
आता विचार करा तुम्ही, तिथे तुम्ही शुगरचा रिपोर्ट घेताय, तो ग्लुकोज दिल्यावर मग घेताय.
तर बघा.
शुगर तर येणारच ना, 100% येणारच ना. मग तुम्हाला
आज विद्याताई स्वतःहून म्हणते उद्या व्हिडिओचा लिंक टाका. वाढायचं चाललेलं आहे. ताईने किती तयारी केली असेल आहे ना? खूप तयारी केली. ताई, कधीपासून स्टार्ट केलं होतं हो? हा.
छाया, बसू नको, चल घे.
इथं अच्छा वाटी.
अच्छा.
काय आहे ताई? कढी आपली शाळेत कढीच असणार आहे. इथंच वर ठेव, कढी ठेवलेली आहे.
मी येऊ का तिकडे?
नाही नाही, झालंय, काहीच नाही.
तुम्ही पण या ना ताई. कढी, हा, आपली कढी असणार आहे.
म्हणून ताईला खरंच त्यांच्या आईला विचारावं लागेल काय
साईडला ठेवूया का? तर कढी बघा किती मस्त बनवली ताईनी. आपल्या गावाकडचं विसरतं नाही कामा. कढी बसल्यात. हे का असं भांड आहे माझं, केकला मी बनवते. हे आहे, हे आहे, ह्याच्यात बनवते.
चालू झालं व्हिडिओ.
Hello aunty.
बघितलं नसतं का मी?
बसणार नाही.
आडवा आडवा. काहीतरी केलं असतं माहिती असतं.
ए म्हणजे स्पून आण बेटा, स्पून आण.
2 मिनिटं व्हिडिओ काढ.
हा, मम्मीला पण
ए ढोकला आणते थांब, दोन दोन पीस खाते.
सर्वांच्या प्लेटा बनल्यात, म्हणजे फोटो काढू आपण, हाय नाही? एक फोटो ताई पण बसल्या ना तर काढता येईल. तर बघा प्लेटमध्ये काय काय आहे सर्वांच्या. ताईनी काय बनवलंय? ही तिळाचा लाडू आहे ना, तिळाचा लाडू आहे, मसाले भात केलेला आहे, मिक्स भाजीचा आहे, चणा वगैरे, ढोकळा आहे, भाचका चुडा आणि हे आहे कढी. गणपती आहे तो, गणपती आहे. रुसला का काय? गाय बसली गायू. जेवण सगळ्यांचं झालेलं आहे. होय, चला एक बार हाय करा आता. जेवण वगैरे झालेलं आहे.
मला पाणी.
हा, गेला.
पहिल्यांदा थांबा थांबा, सगळ्यांना सांगा मग सगळे हाय करतील.
आता जेवण आता आता चालू आहे. मेन काम आता लवकरच होणार आहे. मेन काम काय आहे? अजून भेट करा.
आता फोटो झालाय.
फोटोग्राफ फोटो बिटो झालेला नाही अजून. तर सगळे बघा साडी वडून बिडून आता जेवण बिवून झाले, त्यामुळे पोट बीट आलं असणार आहे सर्वांचं. लवकर आत श्वास घ्या, तयारीला लागा. विद्याताई बघा, दहावारीचं वाटलंय का? दहावारी नेसलेली आहे विद्याताई. आणि आता प्रियंका ताई हाय. हा, कॉमेडी आली जयाताई ह्यांच्या. हा, आणि काय हळदी कुंकवाचा कार्यक्रम हा ह्यांच्या घरी होता, तर जयाताईचा आहे. चला, हे का संगीताताई. कोण?
डबल.
आता फोटो काढ. ह्याच्यातला स्क्रीनशॉट घेतला तरी चालतो. ठीक आहे, तर चला, हाय करा एक बार. पुढच्या वर्षी काय माहिती, एवढं हाय करतोय, पुढच्या वर्षी आपलं किती गुम होते.
हो, मी नेक्स्ट मंथ तेवढाच आहे. मागच्या एक महिन्याला.
मी पण, आम्ही पण.
अच्छा, बघा मग त्यासाठी हा व्हिडिओ पुढच्या वर्षी बघा आठवण म्हणून.
हाय, आणि हाच व्हिडिओ बार बार पुढच्या वर्षी पाय.
नक्कीच.
ये ना यार.
हा, ह्यांची नखरे लई चालले बाई, थकलोय आम्ही आता. दादा आले तरच फोटो काढायचं.
हबी प्लीज फोटो, हबी प्लीज फोटो.
बघा, पळपळ चाललेले आहेत. शेवटला तर बाय करा कोणीतरी. हा, बाय करा ना. किती बायका लालची आहेत, पळायला लागले. हा, किती पळायला लागले बघा बघा. बाय करा. झालाय, उशीर झालाय, उशीर झालाय, उशीर झालाय, उशीर झालाय. हो का, हो का. दादा आम्हाला हे करायला लागलेत, मदत करायला लागलेत.
छाया.
जयताई, बाय करा आता.
समोर एक.
फंक्शन झालेला आहे.
दी एंड, फंक्शन का दी एंड.
तर चला, हे सर्व बघा, फंक्शन झालेलं आहे. जयताईपासून लय मजा केली, लय मजा, इतकी मजा.
खूप मजा आली पण.
कॅमेरा आमचं पकडणार कोण नव्हतं, एवढं फोटो क्लिक वगैरे चाललेलं. दादा नाश्ता पाणी दिलंच नाही.
आज जेवण दिलं, जेवण. भुक्कड भुक्कड लोक जेवले तरी म्हणतात नाश्ता पण नाही दिला, नाश्ता नाही दिला म्हणते, जेवण केलं तरी.
म्हणतात बघा. तर चला, हे का, चला विद्याताई, ताई.
कल मिलते हैं, कल कल, क्योंकि मॉर्निंग में और है, तो कल मिलेंगे फिर से.
बहुत बड़ा धमाका है, है ना?
हाँ, कल मॉर्निंग में 9:30 को.
बाय. काय चाललंय काय छाया ताईचं?
Bye bye bye.
स्वरांच्या मम्मीने स्वेटर पण घातला, थंडी वाजायला लागली.
हा.
Bye bye bye.
मग काय खरंच वाजते.
चला, बाय. हा, संगीता ताई पळते.
Bye bye.
हे का, आमचं एक एक पळायला लागलं.
कोणाचा मोबाईल?
संगीता ताई. चला, स्टोरेज फुल.